नमस्कार मित्रांनो, Apna Bazar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सांगोला बाजारमध्ये आलो आहे आणि आपल्या गाववाल्यांसाठी एक गाय खरेदी करायची आहे मित्रांनो. बघूया गाईचा व्यवहार होतोय की नाही. ही एक गाय पसंत आलेली आहे आपल्याला, पण या गायीची किंमत जास्त सांगतायत मित्रांनो, त्यामुळे ही काय आपण घेणार नाही. दुसरी गाय बघूया. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहायला विसरू नका. दात बघा, बसून लात बघा.
आहे का बरोबर पिळायचं? काय शंका असली ती नोट तुमची माघारी घेऊन जायची. गाई लाखाला मागून दिली नाही तुम्हाला भवानी करायला लाखाला गाई देतो, लक्षात ठेवा.
हां, भारत पवार, गाव आपलं.
अकलूज.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ बहात्तर चोपन्न.
हां, कडदात गाय मित्रांनो, कडदाताला शिंगटी वेलेली गाय आहे, तिसऱ्या दाताची, सव्वा लाख किंमत सांगतेत.
शाने दादा दूधवाले मला अहो शिंगटे म्हणून तरी नाही तर सव्वा सव्वा लाख सांगितलं पण नसतं, जास्त सांगितलं असतं. शिंगटे नसते त्याला. आणि आता तुरंत जुळलंय. एक बघा बघा की तुम्ही काय बघायला तयार नाही तर आम्ही तर काय करणार.
दात बघा की, खट असलंच घ्या.
दात बघा, बसून लात बघा.
आहे का बरोबर तर आहे का?
बैले
तुम्ही
बघा.
इकडलं बैल ना, इकडलं पण बघा.
खटाय राव, लिंबू पिळायसारखं चांगलं आहे का?
अहो मामा काय सुद्धा बघू नका, काय पिळल्या आम्ही जुळीत म्हणतो तुम्हाला, आदत म्हणतो नाही तुम्हाला, जुळीत म्हणतो. आणि खाली बसून बघा तुम्ही, पापा लागायला लागतोय बघा तुम्ही. कुशल बसा, पाय उचला तर काही घेऊ नका. एवढं सांगतो, पाय उचला तर घेऊ नका.
खाली कालवड आहे
दुधाची बादली गच भरून सांडली पाहिजे,
तेच सांगते ना. होय, तेच सांगते.
गच भरून सांडली पाहिजे दुधाची बादली.
मागा की माग मागायला काय काय मारती काय मागेल म्हणून आपल्याला.
गाय केवढ्याली?
ते ताळमेळ असलं तर दिलं ना आम्ही.
तुम्ही दिली तरच आम्ही नेणार आहे, आम्ही काय सोडून नेणारच नाही ना.
अहो न्या की, अहो न्या की राव.
नाही, तसं नाही, ताळमेळ जुळला तर पाहिजे ना.
दिली तरच नेणार आहे ना.
अहो ही नोट दे, ठे- हातात दे, सौदा करायचा, पिळायचा.
ताळमेळ ताळमेळ
काय शंका असली ती नोट तुमची माघारी घेऊन जायची.
ते इकायलाच बांधले आम्ही, ते आम्ही इकायलाच बांधले.
एवढं सांगणार कोण नाही, ध्यानात ठेवा. तुमच्या हाताने पिळायची, ध्यानात ठेवा.
त्याचं मोल झाल्याशिवाय कोण देणार आहे?
आणि देतच नाही ना तुम्ही पण.
हा, मोल झाल्याशिवाय त्याचं.
आणि ते केवढे लोक तोटा आहे का? आपण काही घेतो गेलेली फुकटचं काही घेत नाही मी.
कारण का बारा तेरा गाय आहे, त्यात एकच गाय गेले राव. डाऊन बघा, प्रत्येक चार पाच चार पाच चार पाच गेलेले असतात काय, म्हणजे असं हाताळ्याने टेम्परेचरने.
अहो शेरा बघा, ते मनगडासारखी शेरा गेला. कसं आहे माहित आहे तुम्हाला? काय तुमच्या गाई सोडं लागणार ना तुम्ही माझ्या मग ऐका की गाई लाखाला मागून दिली नाही तुम्हाला भवानी करायला लाखाला गाई देतो, लक्षात ठेवा.
गाय व्यवस्थित मागडली आहे.
पटलं तर नाही
कारण आम्ही पंच्याहत्तर वरनं एकदाच मागायचे म्हणून मागितले.
तुम्हाला ऐका, मी एक दहाच्या खालीच म्हणलो. हा म्हणा की तुम्ही.
हा, हे म्हणून आम्ही मागितले.
अहो साठ हजार मागवतो. आठ अहो तुम्ही साठ म्हणला असता,
तुम्ही कसं पाच उतरतो आम्हाला ऐंशी पंच्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद
आम्ही मग ऐंशी केलं असतं, पंच्याऐंशी केलं असतं, ते आपल्याला करायचं नाही.
साठ बर का, तुम्ही साठला मागितलं तर काय बरं. आणि ही नोट हातात द्यायची, पिळायची. काय शंका आली तर ही नोट तुमची माघारी घेऊन जायची.
ते तर काय ते हे
आता बघा शेवटी जे आपण चढ फोडणार
एक व्यवहार.
हा,
अरे पिळून
पिळणारच आहे त्याचा
मिळणारच आहे.
घ्या की, पिळून घ्या.
हो.
आता मी काय मी काय तुम्हाला हे म्हणतोय का तुम्हाला? आता तुम्हाला शंका आहे, तुम्ही आम्हाला डॉक्टर आणा, हात घाला, घाण निघली तर घ्या. आणि किती सांगू तर किती तुम्हाला लक्षात अहो गाई सव्वा लाखाच्या रगत म्हटलं दिली नसती, येली ती आय घातली गाई काय वट जरा अशी.
बरोबर आहे, पण आम्हाला अहो, तुम्ही कसं एकवीस वरनं पा पंधरा दहा
पाच गाय गेलते त्याने राहू दे. गेल्या पाच गाय गेलत्या वासाने एकमेकाच्या एक गाय ही कसं अजून आठ दिवस टाइम आहे यायला.
अहो काटत ती मागे बघा की राव, काटन हात फिरवा की राव, काय बघताय तुम्ही?
तेल बिल लागतंय बघा बरं.
आणि भोंडी असली सव्वा लाखाला कोण देतंय का ते?
तेल बिल लागतंय लोक तेल लावते ते तेल बिल लागतंय बघा बरं.
ही धरली होय, धरली.
शेतकरी काय करते, तेल लावून आणतो तुम्ही ना, तुम्ही हात लावून बघा तेल बिल
वेळ आपला सौदा होऊ द्या तर नाव शेतकरी अजिबात तेलावर पावडर तसलं पाहिजेच नाही त्याला.
सांगायची काय आवाज इथं नाही आम्हाला.
कशाला लावतोय?
तुम्हाला
त्याला मिळत नाही द्यायला. चार वेळा पंजाबला जाऊन आलोय आम्ही.
त्या गळायला लागली की कशाला हात लावला, लक्ष पानं धरला गाईनं.
सगळ्या मला तुम्हाला आवश्यकता नाही सांगायची. आता ही चौक बघा, चौक चौक
पण आम्हाला का तुमच्यासारखं असं दोन
आता एवढ्या काय आज एक फसवलं तुम्हाला. हा परत चार महिन्यानं महिने वर्षाने आला तर तुम्ही काय म्हणतात, बादा या पर्यायाकडे नको जायला. चांगले असले तर हौसून येसाल का नाही माझ्याकडे?
टक्के लागणार आम्हाला माहित आहे शेतकरी तुम्हाला.
हौसून येसाल का नाही?
आम्हाला अजून दोन चार गाया घ्यायच्या तो.
चार गाय घेणार आहे पुढल्या आठवड्यात. हे कसं होतंय बघणार आहे आम्ही.
म्हणलं की एक एक पाचला नाही, शेवट कोणालाच बोललो नाही.
बाराला कमी पडत तर बारा तेरा.
आम्ही तर काय झाडा तोडतोय राव दादा राव, का परा तुमच्यासारख्या माणसाने मला आईला काय राव.
चेष्टेचा विषय द्या सोडून.
सुनील काय म्हणला?
मी अशीच होत कमी चाललंय.
हजार कमी द्या म्हणलं लक्षात.
आम्हाला चला आता ही गाई घे, आम्ही नव्वदच्या आत कशी सुटती बघा म्हणजे ह्यांना हे नव्वद बोललं, ठीक आहे म्हणलं. आता कसं मधल्या माणसाला
हेच म्हणलं का नाही.
पाय उचलत गाई घेऊन, पाय उचलत गाई घेऊन, गाईने पाय उचलत घेऊन, पाय उचलत गाई घेऊन, जसं जसं काही ताण नाही ना, मार जाऊ दे.
मारा.
एक लाख दोन हजार.
हा
पवार नाही म्हणलं, लाखाला बांधून म्हणलं पोरांच्या.
अहो भवानी केली आता तासात तुमची एक गाय राहत नाही बघा. तर
बघा तुमचं युट्यूब.
मित्रांनो ही गाय आपण घेतली आहे, तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आपल्या गाववाल्यासाठी गाय घेतली, गाय कितीला परवडते. तेरा चौदा प्लस चालणारी गाय आहे. काय नाव तुमचं?
हा भारत पवार, अकलूज,
काय नाव? भारत पवार. गाव आपलं. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ बहात्तर चोपन्न.
हां ओके. तर ही गाय मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा कितीला परवडते. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रविवारी पुढच्या बाजारात. धन्यवाद.
मला सांगा दोघांचे वडलं दोघांचे.
नाही खरंच तुम्ही उत्तर देणार, तुम्ही येत जाऊ ना बाजारात असली माणसं.
मग काय?